नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये आज आपण करणार आहोत भजी प्लॅटर, म्हणजे भजीचे वेगवेगळे प्रकार. आपण भजी पावसाळा म्हटले की करतोच सर्वजण, पण त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज जर आपण एकाच वेळेला केल्या तर किती मस्त वाटेल ना घरात सगळ्यांना खायला. आणि अगदी मस्त असे छान छान प्रकार कोणते कोणते वेगळे आपल्याला सहज घरातल्या आहेत त्या सामानापासून करता येईल की. आणि मुख्य म्हणजे या भजीमध्ये सोडा नाहीये, सोडा न वापरता आपण ही भजी केलेली आहे. चला तर वेगळे वेगळे मस्त प्रकार पाहूया. अशी मस्त भजी करण्यासाठी आपण बघा इथे पहिल्यांदा काय काय करणार आहे, तर बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आपल्याला माहिती आहे भजी म्हटलं की डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं किंवा बेसन पीठ हे लागतंच. तर हे घरी दळलेलं आहे पण मऊ आहे बेसन पीठ, हे अगदी सॉफ्ट असं घ्यायचं. याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ, त्यानंतर हिंग असं घालायचं आहे आणि हे आपण भिजवायचं आहे हळूहळू. मी कसं भिजवते ते बघा. हे आपण हलक्या हाताने असं फेटायचं आहे चांगलं, जसं आपण केकचं बॅटर फेटतो ना तसं हे फेटून घ्यायचं. हाताने फेटलं तरी हरकत नाही. आता हे चांगलं फेटलं जायला पाहिजे, असं याचा रंग बदलतो किंवा हलकं आपल्याला दिसतं. हे बघा मी हाताने फेटून घेते. याची कन्सिस्टन्सी अशी फार पातळ नको आपल्याला किंवा घट्टही नको आहे. त्याच्यामध्ये हवा मुरायला पाहिजे, म्हणजे आपण सोडा जरी घातला नाही तरी सुद्धा आपली भजी मस्त खुसखुशीत होते. आता यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालायचं. आपण भजीसाठी जे गरम करत ठेवलेलं असतं ते ठेवलेलं तेल घालायचं आहे. बघा एक चमचा मी तेल घातलं, म्हणजे इथे सोडा घालायची आपल्याला गरज नाहीये. पिठाचा रंग बदललेला आहे थोडासा, लक्षात येतोय तुम्हाला, आणि शायनिंग आलेलं आहे. 5 मिनिट आपण हे फेटलं असं हलकं झालेलं दिसतंय आपल्याला. यामध्ये आपण अगदी एक पाव चमचा साखर घातली आहे. साखर अशासाठी घातली की आपली भजी छान कुरकुरीत राहावी, फुगावी. इथे धने जिरे पावडर आपण थोडी घालायची, जाडसर आहे ही. त्यानंतर ओवा, ओवा नुसता अख्खा घालायचा, कोथिंबीर. आता आपल्याला जर मिरची भजी करायची असेल तर इथे आपल्याला मिरची नाही घालायची, हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. तुम्ही इथे तिखट घातलं तरी हरकत नाही, रंग बदलतो तिखटाने थोडासा, म्हणून आपण हिरवी मिरची स्वादिष्ट वाटते.
वेगळ्या वेगळ्या प्रकारची भजी करायची. इथे पहिल्यांदा आपण पालकची भजी करायची. पालकची पानं बघा मी अशी स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत आणि हे एक एक पान आपण असं अख्खं घ्यायचं, बारीक चिरूनही करतात पण अशी भजी मस्त होते. इथे तेल गरम करत ठेवलंय, त्यामध्ये आपण टाकायचे. ते चांगलं तापलं का बघायचं. रिफाईंडमध्ये तेलकट होत नाहीत भजी. तुम्ही जे वापरत असाल ते रिफाईंड घ्या. असं आपण पालकच्या पानाला पूर्ण लावून घेतलं. इथे बॅटर फार पातळ नको आहे आपल्याला, नाहीतर ते पानावर धरलं जाणार नाही. मस्त होतात पालकची भजी, क्रिस्पी होतात अगदी. म्हणून मी हिरवी मिरची घातली. तुम्ही जर प्रथमच व्हिडिओ पाहत असाल आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मस्त मस्त रेसिपीज आपल्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील. व्यवस्थित तळायचं. फुगली भजी की आपण उलटायची आहे ही. गॅस मध्यम फ्लेम आहे. आता बारीक करायचा गॅस नंतर उलटल्यावर. तेल भरपूर घातलं तरच भजी छान होतात, नाहीतर मग काय होतं, भजी आपण कमी तेलात केली की नीट होत नाही. आता आपण घोसावळ्याची भजी सगळ्यांची आवडती ती करणार आहे. अशी मी घोसावळी छोटे छोटे काप करून ठेवलेले आहेत, पाण्यामध्ये ठेवायची, लगेच करायची. मस्त लागतात घोसावळ्याची भजी. वेगळी भजी करणार आहे, फणसाची भजी. या दिवसात गरे भरपूर येतात. मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपल्याला बघा फणसाला थोडंसं मीठ, तिखट, लाल म्हणजे हिरवी मिरची घेतली मी, इथं लाल तिखट घालू शकता, थोडंसं मीठ असं लावून घ्यायचं, तिखट आणि मीठ. खूप छान होते फणसाची टेस्ट. मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही ही भजी केल्यावर कशी वाटते. लहान मोठे असे पीस करून घेऊ शकता तुम्ही, फार मोठी नको असेल तर आपण छोटे करू शकतो. गरे कसे असतील त्यावर आहे. दोन भाग करते मी. हे लावून एक 5 मिनिटं ठेवायचं, तोपर्यंत आपली घोसावळ्याची भजी तळतायत. वा, मस्त वास येतोय आणि कलरही छान आलेला आहे. गॅस मध्यम पाहिजे, फार हीट असेल तर आतनं भजी होणार नाही. भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण फेटलेलं आहे. गरज वाटली तर तुम्ही सोडा थोडासा चिमूटभर घालू शकता. ही भजी झालेली आहे. टिश्यू पेपर घेत जावा. मी हे मुद्दाम तुम्हाला दिसण्यासाठी असं छान घातला नाही आता, नंतर पसरणार आहे. फणसाला लावून ठेवलंय ना, त्याची करूया. एक एक इकडे मी घालते.
मस्त वेगळीच भजी बघा, तुम्हाला विशीमध्ये करता येईल. फणसाची भजी झाली आपली, मस्त कलर येतोय. तुम्ही कुठल्याही भजीसाठी लाल मिरची वापरू शकता. करणार आहे बटाटा भजी आणि वांग्याचं भजी. अगदी बटाट्याची भजी नेहमी केली जातात. इथे आपण बटाटे असे पातळ चिरून पाण्यामध्ये मी ठेवलेले आहेत, वांगी ठेवलेली आहेत. हे मुद्दाम पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. हे बघा पातळ चिरले एकदम, तुम्ही वेफर्स करतात तितकेही नकोत आपल्याला घालायचं आहे. आता इथे पाहिजे तर आपण लाल मिरची पावडर पण घालू शकतो. लाल मिरची पावडर छान लागते. असं वांगही आपण उभे काप केले वांग्याचे मात्र मी, आणि वांग्याची भजी मस्त लागतात. आपण भजीचे वेगळे वेगळे प्रकार केलेले आहेत आणि आपले भजीचे खूप व्हिडिओ आहेत ही यापूर्वीही केलेले. कसे काय वाटले हे भजीचे प्रकार हे मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. अजून आपण एक कांदा भजी साधी तीही करणार आहे. इथे आता आपण बारीक कांदा चिरलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आता लाल मिरची पावडर, धनेजिरे पावडर, जाड घ्या, धनेजिरे अख्खे घातले तरी चालतील. लसूण हवे तर लसूण तुम्ही घालू शकता आणि गरज वाटली तर मीठ टेस्ट करून बघूया आणि मग मीठ घालायचं. ही अशी कांद्याची चपटी भजी करतोय आपण. असं थोडं हाताने मी चपट करतेय. मस्त होतात अशी भजी, जरा झणझणीत अशी छान वाटतात. तर असे भजीचे प्रकार झालेले आहेत. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात आणि नक्की लाईकही करा.